किती भरपूर असं सालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राख की मेघना बोर्डीकरचा शब्द आहे, कानाखाली घालील असा बिलकुल चालणार नाही. काय असे नखरे पगार कोण देते? हा, त्यातल्या चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकील सांगते. चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख. काय इथं कारभार करतो मला माहिती नाही का? मुद्दाम मी सीओ मॅडमला आज इथं बोलवलंय. हमाली करायची ना, सोडून दे नोकरी.
मेघना बोर्डीकर यांनी ग्रामसेवकाला धमकवलं;रोहित पवार यांनी केला व्हिडिओ ट्विट. दिनांक 2 ऑगस्ट रोजी जिंतूर तालुक्यातील बोरी येथील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे बोरी सर्कलमधील 17 ग्रामपंचायतमधील प्रधानमंत्री ग्राम आवास योजनाच्या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी व पत्र वितरण तथा लाभार्थी गृहप्रवेश कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमास परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री तथा राज्यमंत्री सौ मेघना साकोरे बोर्डीकर, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नितीशा माथुर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रकल्प संचालक रश्मी खांडेकर, गटविकास अधिकारी सुभाष मानकर, नायब तहसीलदार प्रशांत राखे, ग्रामपंचायत अधिकारी, विस्तार अधिकारी व लाभार्थी उपस्थित होते. काही ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेताना एका ग्रामसेवकाकडून गावातील नागरिकांना पैशाची मागणी होत असून त्रास होत असल्याचे समजता परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री तथा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी त्या ग्रामसेवकाला कडक भाषेमध्ये सुनवून कानाखाली मारेल असे धमकवले आहे. या घटनेचा व्हिडिओ राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी ट्विट केला असून यावर मेघनादीदी बोर्डीकर यांनी सदरील घटनेचा खुलासा केला आहे.
किती भरपूर असं सालगड्यासारखं कोणाचं काम केलं ना, याद राख की मेघना बोर्डीकरचा शब्द आहे, कानाखाली घालील असा बिलकुल चालणार नाही. काय असे नखरे पगार कोण देते? हा, त्यातल्या चमचेगिरी बिलकुल चालणार नाही. आत्ताच्या आत्ता बडतर्फ करून टाकील सांगते. चमचेगिरी कोणाची करायची नाही, याद राख. काय इथं कारभार करतो मला माहिती नाही का? मुद्दाम मी सीओ मॅडमला आज इथं बोलवलंय. हमाली करायची ना, सोडून दे नोकरी.
राजकीय वाद करणारे सुद्धा कोण आहेत ते तुम्हाला माहिती आहे. कोण रोहित पवार? जे आमदाराला नीट बोलण्याच्या कानाखाली घालेल असं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन पोलीस अधिकाऱ्याला म्हणणारे रोहित पवार. पण काल जे मी काही वक्तव्य केलं तो माझा राग होता, त्रागा होता, कारण की त्या गावामध्ये 20,000 लोकसंख्येचं गाव आहे. जिल्हा परिषदचे मुख्याधिकारी, ॲडिशनल सीओ, बीडीओ सगळे तिथे उपस्थित होते आणि त्यांना वारंवार मी सांगत होती या गावात गरजूंना आमचे पंतप्रधान, आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब एवढ्या मोठ्या योजना घेऊन आल्या. आज माझ्या तालुक्यामध्ये 45,000च्या वर लोकांना आम्ही घरकुलं दिलेली आहेत आणि तरी विधवा, मोलमजुरी करणाऱ्या महिला तिथं माझ्याकडे आल्या आणि सांगितलं की हा ग्रामसेवक म्हणतो सरपंचाच्या घरी जा, पैसे मागतो, असं कर तसं कर, आमचा छळ करतो, आम्हाला त्रास देतो. मग मी काही त्याची पूजा करायला पाहिजे का? त्या परिस्थितीमध्ये तो माझा त्रागा होता, तो माझा राग होता जो मी त्या ठिकाणी व्यक्त केला. आणि तिथेच तुम्ही पुढचं मागचं पुढचं पण बघायचं होतं. मला रोहित पवारांना सांगायचंय, अर्धवट व्हिडिओ पोस्ट करून राज्याच्या जनतेची दिशाभूल तुम्ही करू नका. मला लोकांनी निवडून दिलंय या ठिकाणी गोरगरिबाची सेवा करण्यासाठी आणि ते काम मी तिथे करत आहे. माझ्या लाडक्या बहिणींवर, मोलमजुरी करणाऱ्या महिलांवर जर हे असे ग्रामसेवक, तलाठी कामचुकारपणा करत असतील, त्यांना पगार देणारं शासन आहे, तेही मी म्हणली आहे त्यात, तुम्ही ऐका नीट. आणि कुणाच्या एकाच्या ऐकून हे जर चाकरी करत असतील तर हे चालणार नाही. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये तुम्ही सर्व जिल्ह्यातले, या लोकांना अशीच भाषा कळते. अशा पद्धतीने ह्या पूर्वीच्या नेत्यांनी या ठिकाणी सवय लावलेली आहे. काही अधिकारी असे झाले 2-3% की त्यांना हीच भाषा कळते.
संबंधित कर्मचाऱ्याला तुम्ही जे म्हणलात कोणाची चाकरी करू नको, नेमका
हे बघा, मला त्याचं नाव घ्यायचं नाही, तुम्हाला काही इतिहास माहिती नाही का आपल्या इथलं राजकारण माहिती नाहीये. पण अधिकारी, कर्मचारी किंवा आमचं सुद्धा काम असतं की प्रत्येक योजना गरजूंपर्यंत पोहोचवणं आणि त्यामध्ये टाळाटाळ होत असेल तर हे असं कसं खपून घेणार?
त्यांचा असा आरोप आहे की महिलांना तुम्ही कमी महिलांना आणलं म्हणून तुम्ही त्यांना.
तुम्ही तो व्हिडिओ बघितला का, फोटो बघितलाय का? 2-3 हजारच्या वर तिथे लाभार्थी होते. काहीतरी खोटं सांगून महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करणं आणि माझ्यावर टीका करणं ह्याशिवाय ह्यांना दुसरं काम उरलेलं नाही. म्हणून ह्या छोट्या छोट्या गोष्टी त्या उंटावून शेळ्या राखणं बंद करा. इथे येऊन बघा, तुमचेच चमचे जे आता सत्तेच्या लोभापोटी अजितदादा गटामध्ये आले त्यांनी काय प्रकार केलेला आहे.